घर बाकी मस्त बांधलंय. कोण आहे घरात? ताडे,
कोण आहे
अगं तुझा दादा.
तू? आणि इकडे काय करतोय?
अगं आज राखी नाही का?
नेहमीप्रमाणे मोकळा आला असशील, काय घेऊन तर येत नाहीस.
नाही गे, मोकळा कसा आला हो? साडी आणली तुला.
ही दोनशे रुपयाची साडी ठेव तुझ्याकडेच.
अगं दोनशे रुपयाची कुठे आहे? ही दीड हजाराची साडी आहे. बरं चल बघू, ही साडी राहू दे, तुला दुसरी नवीन चांगली साडी घे. चल बघू, राखी बांध आता आणि जेवायला वाट, म्हणजे मी जातो.
तुझ्या ह्या फालतू गोष्टीसाठी मला वेळ नाहीये. मला नगरसेवकच्या तिकडे जायचंय राखी बांधायला भाऊंना. तिकडेच आमचा जेवणाचा प्लॅन झालाय, मी काही जेवण केलं नाहीये. हे बघ, मला आता टाइम नाहीये. माझंच नशीब फुटले, मला असा भाऊ भेटला. बरं चल, मला उशीर होतोय, मी निघते आणि तू पण निघू शकतोस.
ठीक आहे प्रिया, आज या गरीब भावाची किंमत तू पैशाने केलीस, पण लक्षात ठेव, हा गरीब भाऊच एक दिवशी तुला उपयोगी पडेल आणि तू कधीही हाक मार, हा भाऊ तुझा हक्काने उभा राहील तुझ्या पाठीशी. इकडे काय करतो?
आता तुला कसं सांगू, यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि मी त्यासाठीच पैसे गोळा करते. जर पैसे नाही जमा झाले ना तर मी यांना नाही वाचवू शकणार.
चल, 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 हॉस्पिटलला जायचं आपल्याला, गाडीत बस चल.